नमस्कार, तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha, मी विजय चव्हाण. आज आपण कानगाव या गावी आलेलो आहोत. कानगाव या गावी शेतकरी या देशाचा पोशिंदा आज आंदोलनामध्ये उतरला आहे आणि आंदोलनामध्ये मागण्या तरी काय, त्यांना त्यांच्या शेतातील पिकलेल्या मालाला हमी भाव मिळावा ही त्यांची प्रामाणिक इच्छा, पण आज ते घडत नाही आणि याचा विपरीत परिणाम झाला आणि गेले सहा दिवसापासून हा शेतकरी जगाचा पोशिंदा आक्रोश करून धरणे आंदोलन करतोय. आज आपण या विठ्ठल मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि ही कृती समिती म्हणजेच या गावातील सर्व शेतकरी बांधव एकत्रित येऊन आपल्या शेतीच्या मालाच्या प्रश्नाविषयी आक्रोश करीत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काका, काय झालंय, कशासाठी आंदोलन चालू आहे आणि किती दिवसापासून चालू आहे?
आज सहावा दिवस आहे आणि शासन काय कुठल्या जबाबदारी अजून कुठला अ, ठाम अधिकारी तो आतापर्यंत आला नाही. आमची एकच मागणी आहे की कांद्याला पस्तीस रुपये मिळावा, उसाला पाच हजार रुपये मिळावा, त्याशिवाय मग कपाशीला बारा हजार, सोयाबीनला दहा हजार, दुधाला म्हशीच्या दुधाला शंभर रुपये, गायच्या दुधाला सत्तर रुपये, या मागण्या आहेत आमच्या. आज अ, तुम्ही जर विचार केला तर हे खासदार आमदार शेतीमध्ये काबड कष्ट करणारा माणूस मरतोय शेतकरी, आणि खासदार आमदार आज एक एक महिन्याला तीन तीन चार चार लाख रुपये घेतात. यांची मात्र लगेच सावड होती. सत्ताधारी असू नाही तर तो सत्तेतला असू नाही तर बिगर सत्तेतला असू, त्यांना पैसे खायचं म्हणलं की त्यांची सावड लगेच होती या. पण शेतकऱ्याकरता सावड अजिबात करीत नाही, हेच माझं म्हणणं.
ऐक ऐकलत का? आज हे काका पोट तिडकीनं सांगतात की सरकारमध्ये बसलेले आणि सरकारमध्ये आता सध्या बसलेले नसून त्यांना आपण उदाहरणार्थ माजी म्हणून, या माजी आजींना स्वतःची पेन्शन आणि स्वतःच्या व्यवसायासाठी किंवा स्वतःच्या हितासाठी प्रशासना प्रशासनाकडून ठराविक रक्कम दिली जाते आणि ती लाखात आहे. या लोकांना कुठेही रानात माती आणि मातीशी नातं संबंध राहिलेला नाही. फक्त राजकारण आणि खुर्ची हा यांचा मूलभूत कामकाजाचा प्रयत्न आहे. पण ह्यांना रक्कम ठरलेली, या रकमेमध्ये त्यांची कमी जास्त होत नाही, वाढ होऊ शकते पण ते कमी करत नाही. आणि इथूनला शेतकरी जो पोशिंदा म्हटलं जातं त्याच्या मात्र शेताच्या हमीभावासाठी आक्रोश करण्याची वेळ येते. ही या महाराष्ट्रातील स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्षाची कथा आहे. कथा नाही तर ही व्यथा आहे. आणि या व्यथेतून हा शेतकरी आज पांडुरंगाच्या साक्षीनं या मंदिरामध्ये आक्रोश करतोय. तो आपली यातना, आपले दुःख व्यथित करताना सांगतोय की बाबा हो, शेतीमालाला हमी भाव द्या, शेतीमालाला हमी भाव द्या. ही त्याची चूक आहे का? म्हणून सरकारमध्ये बसलेल्या आणि जे जे लोक हे पाहणार आहेत त्यांना आम्ही आव्हान करतो की ही शेतकऱ्याची साथ तुमच्यापर्यंत आलेली असेल, नसेल आली तर या माध्यमातून तुम्ही ऐकत असाल, तुम्ही गांभीर्यानं घ्या. आम्ही तुम्हाला विनंती करून सांगतो की हा शेतकरी आज तुम्हाला शांततेचं वातावरणामध्ये फक्त आपल्या भूमिकेसाठी पांडुरंगाच्या साक्षीनं मंदिरामध्ये आक्रोश मोर्चामध्ये उतरलाय, याचं उग्र रूप पाहू नका. म्हणून आज इथं जमलेल्यांपैकी ज्या या शेतकऱ्यांना आपली वयाची हयात आजपर्यंतच्या दिवसामध्ये शेतीत मातीत कष्ट करण्यात गेली, त्याचाच प्रश्न प्रलंबित आहे. आपण अशाच इथल्या शेतकऱ्यांच्या काय व्यथा आहे आपण प्रत्येकाच्या जाणून घेऊया. काका, आपलं मत काय, आपलं नाव काय, किती वर्ष शेती करताय आणि शेती करता करता तुमच्या दृष्टीनं काय काय अडचणी आलेल्या आहेत?
माझं नाव संपतराव विठोबा जगताप. मी आज जवळ सत्तर, माझं वय सत्तर आहे. मी दहा पंधरा वर्षे शिक्षणात गेले म्हणा, नंतर राहिलेले सगळं आयुष्य हे शेतकरी म्हणूनच चाललेले. शेतीमध्ये कष्ट करणे, रात्रंदिवस कष्ट करणे, पण त्याचा मोबदला मात्र फार थोड्या पैशात मिळणे, फार थोड्या पैशात मिळणे असा आहे. शेतीमधली व्यथा, रात्र रात्रीचं पा मोटर चालू करणे, काट्या कुट्यात जाणे, ते विचू काटा ह्याला सा सावधगिरीने क मोटार चालू करणे, ब व परणे काढणे आणि असे क उत्पन्न काढलं त्याला बाजारात गेलं तर शून्य किंमत, अशा पद्धतीने सध्याचा शेती व्यवसाय आहे.
काय म्हणतो शेतकरी? रात्री अपरात्री शेतीला पाणी देण्यासाठी मुलाबाळांचा विचार न करता स्वतःच्या संरक्षणाची बाधा निर्माण झाली तरीही शेतात पाणी देण्याचं सोडत नाही. आणि जे एसीच्या गाडीमधून फिरतात, आयुष्यामध्ये राजकारण करतात, त्यांच्या सुखसोयीसाठी सरकारनं ठराविक रक्कम आज दिलेली आहे. काही पेन्सिल स्वरूपात स्वीकारतात, काही आज आम्ही त्या सत्तेत आहोत म्हणून स्वीकारतात. त्यांना याचं कुठलंही दुःख नाही. दुःख आहे ते रात्री अपरात्री शेताला पाणी देणारा हा शेतकरी. या शेतकऱ्याच्या व्यथामध्ये तो प्रचंड आता त्रासलेला आहे, वैतागलेला आहे. वयाच्या शिक्षणातील काही वर्ष वजा करता उभं आयुष्य ज्यांना आपल्या शेती पिकवण्यासाठी घालवलं, शेतात काम करण्यासाठी घालवलं, या माणसाचा आवाज प्रशासनानं सुद्धा ऐकू नये ही दुर्दैवाची गोष्ट आहे. गेले सहा दिवस त्यांचं हे उपोषण चालू आहे आणि दुय्यम स्थान असणारे नायब तहसीलदार असतील, एखादी महिला इथे येऊन भेट देते, पण जबाबदार असणारे त्यांच्याही पेक्षा वरिष्ठ ज्यांना जबाबदारी आहे ते तालुकाचे दंडाधिकारी म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं पाहिजे ते तहसीलदार आलेले नाहीत. त्यांच्या वरिष्ठ विभागीय अधिकारी म्हणून प्रांत साहेब असतात, त्यांनी इकडे पाहिलेलं नाही. विशेष म्हणजे मी आपणाला असं सांगू इच्छितो की जे मतदानासाठी दारोदार फिरतात निवडणुकीच्या काळात आणि नेतृत्व सिद्ध करण्यासाठी निवडणुकीच्या काळामध्ये यांना राजा म्हणतो, तो इथला नेता किंवा जो नेता समजतो, जे सर्व प्रकारचे कुठल्याही पक्षाचे नेते असोत, त्यांनी सुद्धा यांना भेट दिली नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. मित्रांनो, माणुसकीचा झरा आटला की काय असा प्रश्न या निमित्ताने समोर येतो. त्याचं कारण असं आहे की शेतात पिकवलेल्या अन्नधान्याचा हा जगाला देणारा पोशिंदा आज दुःखाची व्यथा व्यक्त करतोय आणि त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला की काय असं या निमित्तानं म्हणावं लागेल. म्हणून आपण इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांशीच बोलणार आहोत. त्या सर्वांनाच वाटतं शेतातील पिकाला हमी भाव मिळावा, सरकारनं द्यावा आणि आमच्या लोकप्रतिनिधींनी असतील किंवा नेतृत्व करणाऱ्या सर्वांनीच याकडे गांभीर्यानं पाहावं, म्हणून त्यांची ही हाक आहे, त्यांची ही साध आहे. तरी आपण असं मला सांगा, गेले सहा दिवसापासून तुम्ही इथं आहात, तर सहा दिवसामध्ये तुम्हाला असं इथं आम्हाला समजलं की पलीकडच्या तालुक्यातल्या शिरूर तालुक्यातील काही गावातील शेतकऱ्यांनी तुम्हाला येऊन पाठिंबा दिलेला आहे. मग दौंड तालुक्यातला गावगावचा शेतकरी अजून जागृत नाहीये का, की तो राजकीय एखाद्या दबावाखाली दबलेला आहे का, त्याला ह्याची गंत नाहीये का? आज तुमच्या शेतीमालाला भाव नाही, मग त्याच्या शेती भावाला मा भावाला माल आहे का? हा सगळा प्रश्न आता खऱ्याने ऐरणीवर. तर आपण काय सांगू शकाल या निमित्ताने?
खरं तर सांग सांगायचं शेतीमध्ये कर्ज काढून लाखाने वतायचं आणि हजार पाचशेनी पुढं पाच दहा रुपयांनी त्याचे रेट घ्यायचे. शेती आज ह्या परिस्थितीमुळं निर्धन स्थितीमध्ये गेलेली आहे आणि निर्धन स्थितीमध्ये गेल्यामुळं आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण आपण पाहतो आज खासदार आमदार ह्यांची परिस्थिती असेल, ह्यांचं पेमेंट वाढीचं असेल किंवा त्यांच्या काही योजनेमधून ते एका मतावर मान्य होतं, पण शेतकरी आंदोलन करतो, रस्त्यावर करतो, रस्त्यावर येतो, पण त्यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही. त्याच्यामुळं ह्या परिस्थितीमध्ये खूप मोठी दरी निर्माण झाली. महाराष्ट्रामध्ये आज हजार ते बाराशे शेतकऱ्यांच्या महिन्या सव्वा महिन्यामध्ये आत्महत्या झालेल्या आहेत. आज प्रचंड पाऊस पडलाय, जमिनीवर माती नाही राहिली आणि हा जो आपला माल आहे ह्याला माती मोल भावानी किंमत आहे. त्याचा जो लागणारा मटेरियल आहे, थोडक्यात शेती मेहनत करण्यासाठी लागणारं डिझेल असेल ट्रॅक्टरमध्ये, खतं औषधे असतील, बी बियाणे खते असेल, ह्याचा सगळाच रेट वाढलेला आहे. आणि शेतीचा जो चु-, चुलीचा प्रश्न आहे हा विधानसभेत राज्यसभेत कुणी मांडताना दिसत नाही. शेती मात्र पाठीमागे येत चालली आणि खर्च प्रचंड पुढे गेलाय. त्याच्यामुळं ह्या परिस्थितीमध्ये शेतकरी टिकू शकत नाही आणि त्याच्यामध्ये
शेतकरी टिकू शकत नाही ही एक मोठी हाक आहे. तर का टिकू शकत नाही? व्यापारीकरण मोठ्या भरभराटीने वाढतंय, रासायनिक खतं निर्माण करणारा कारखानदार सुधारतोय आणि ते रासायनिक खत घेणारा शेतकरी मात्र आता मागे सरतोय, अशी वस्तुनिष्ठ परिस्थिती आहे. मित्रांनो, या खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला मदत करणारा एक घटक निर्माण झालेला पाहिजे, पण शेतकरी मातीत घालण्याचा प्रकार इथं होतोय काय अशी शंका निर्माण झाल्यामुळं इथं काही भगिनी सुद्धा आता उपस्थित आहेत की शेतकऱ्याशी निगडीत असणारी ही भगिनी ती आपली व्यथा काय मांडते, आपण त्याचाही त्यांच्याशी डिस्कस करू. बोला ताई.
आज आमच्या शेत शेतमालाला कुठल्याच प्रकारचा भाव मिळत नाही. आम्ही शेतात रासायनिक खते म्हणा, तुम शे सरकार म्हणते तुम्ही जोड व्यवसाय करा. जोड व्यवसाय करायला गेलं, दुधाचा व्यवसाय करायला गेलं तर दुधाला बाजार मिळत नाही. दुधाचा व्यवसाय करायचं म्हणलं तर गोळी, पेंड, भुसा याच्या किमती वाढत गेल्यात. मग दुधालाच बाजार का वाढत नाही? याच्या किमती कधी कमी होत नाही. तुम्ही आज पहा, पाच वर्षापूर्वी सोन्याला भाव होता पंचेचाळीस हजार, आज आहे एक लाख चार हजार. मग सोन्याचा भाव का कमी होत नाही? आमच्या शेतीमालाचा दिवसाला भाव कमी होतोय. आज दहा रुपये, उद्या आठ रुपये, परवा बारा रुपये. मग असं का? कांद्याला पाच वर्षापूर्वी पंचवीस रुपये भाव होता आणि आज दहा रुपये. मग असं का? आमच्या मालाला पण हमी भाव द्या ना तुम्ही. हमी भाव असला तर आम्ही कर्जमाफी सुद्धा मागणार नाही. आमची एवढीच मागणी की आतापर्यंतच सगळे आमचं कर्ज माफ करून इथून पुढे आमच्या मालाला हमी भाव द्या. आम्ही तुम्हाला कर्जमाफी कधीच मागणार नाही. हे आमचं शेतकऱ्याचं आश्वासन आहे सरकारला.
एक आव्हान केलं एका महिलेने की आम्हाला हमी भाव द्या, आम्ही तुम्हाला कर्जमाफी मागणार नाही. सोनं नाणं अंगावर घातलं तरी खाणं हे शेतकऱ्याच्या शेतातलंच मिळावं लागतंय. सोन्यानं माणूस चमकू शकतो पण खाण्यानं खचू शकतो. हा एक साधारण सरकारला एक शहाणपण यावं की नाही हा प्रश्न या निमित्ताने पुढे येतो. मित्रांनो, शेतकऱ्याच्या आसवांना जर कुणी पाहत नसेल तर हाच शेतकरी ज्या दिवशी क्रोधित होईल त्या दिवशी या शेतकऱ्यानं जर अन्न पुरवठा आणि सर्व जर बंद केलं तर राज्यकर्त्यांनो, तुम्ही राज्य करत असताल, आर्थिकदृष्ट्या सक्षम असताल, पण अन्न आणि धान्याची सोय तुम्हाला केवळ आणि केवळ शेतकऱ्याच्या बळावर करावी लागेल आणि तो शेतकरी तुम्हाला समजून घ्यावा लागेल. म्हणून शेतकरी हा अग्रभागी तुमच्या डोक्यात पाहिजे. शेतकऱ्यांसाठी तुम्हाला काम करावं लागेल. उद्योजकांसाठी रात्रंदिवस आरबणाऱ्या पुढाऱ्यांनो, तुम्हाला ही सूचना आहे या गावातून, या शेतकऱ्यांची तळमळ आहे, तुम्हाला याकडे जातीने लक्ष द्यावंच लागेल. आपण पाहूया यांचं काय मत आहे ते.
अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही?
शेतकऱ्यांनी शासनाला वेळोवेळी विनंती केली, अर्ज केले, निवेदन केले, परंतु शासनाचं शेतकऱ्यांकडे अजिबात लक्ष नाही. शासनाचं फक्त एकच काम आहे, विरोधी पक्ष फोडणे, विरोधी आमदार फोडणे व सत्ता काबीज करणे. गेल्या अकरा वर्षामध्ये हेच चालू आहे. केंद्र असो, सरकार असो, राज्य सरकार असो, त्यांचं शेतकऱ्यांच्यावर लक्ष नाही, इथल्या उद्योगपतीकडे लक्ष नाही, छोट्या मोठ्या व्यवसायाकडे लक्ष नाही. परंतु सत्तेसाठी त्यांनी विरोधकच ठेवला नाही. आज राज्यामध्ये विरोधकच ठेवला नाही. वास्तविक पाहता शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत संपूर्ण कर्जमुक्ती मिळाली पाहिजे. दुधाला, गायच्या दुधाला सत्तर रुपये हमीभाव मिळाला पाहिजे, म्हशीच्या दुधाला शंभर रुपये हमीभाव मिळाला पाहिजे, कांद्याला पस्तीस रुपये हमीभाव मिळाला पाहिजे. यासह अनेक मागण्यासाठी शेतकऱ्यांचं आज या ठिकाणी धरणे आंदोलन चालू आहे. परंतु सहा दिवस झाले शासनाने या आंदोलनाकडे डोकूनही पाहिलं नाही. वास्तविक पाहता मीडियाच्या माध्यमातून हे आंदोलन आता राज्यभर गेलं आहे, गावागावात गेलं आहे, गावागावातून शेतकरी येत आहेत, ग्रामपंचायतीचे ठराव पाठिंब्याचे मिळत आहेत, परंतु अद्याप शासन मात्र जागं झालं नाही. मग शासनाला शांततेने चाललेल्या आंदोलनाकडे लक्ष जात नाही का? मग शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या पाहिजेत का? का शेतकऱ्यांनी आक्रमक आंदोलनाची शासन वाट पाहत आहे का? असा प्रश्न आज आम्हाला या ठिकाणी पडला आहे.
शेतकऱ्यानं आक्रमक व्हावं का हा प्रश्न इथं निर्माण झालेला आहे. कारण प्रत्येकाला वाटतं की आपल्या मागणीकडे सरकारनं लवकर लक्ष द्यावं, ती लवकर सुटावी आणि परत एकदा त्यांनी शेतीच्या कामाला आपली माय पाय मोकळे करावे. पण इथं घडतंय वेगळं, इथं वेठीस धरलं जातंय की काय असा प्रश्न निर्माण झालाय. तर मी असं म्हणेल की उद्योजकांच्यासाठी तुम्ही रात्रंदिवस ज्या ज्या योजना करताय, त्यांना सुख आणि समृद्ध देण्यासाठी ज्या घोषणा करताय, त्यापैकी छोटीशी एक घोषणा शेतकऱ्याच्या हितासाठी करावी अशी माफक मागणी या आंदोलनामध्ये आहे. तर या आंदोलनाची पार्श्वभूमी गेले सहा दिवस आता सुरू असताना या आंदोलनाचा दिवसेंदिवस वाढता विचार हा उद्रेकाकडे चालला आहे, हा जाऊ देऊ नये म्हणून कमीत कमी सरकारनं याकडे गांभीर्यानं पाहावं असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं या आंदोलनाबाबत?
आम्ही शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतला म्हणजे आमचा काही गुन्हा झालाय का हे आम्हाला काही कळलं नाही. आम्ही जर एका का एक किलो कांदा पिकवायला आम्हाला जर एक वीस रुपये खर्च येत असेल आणि सरकार जर ते आठ आणि नऊ रुपयांनी घेत असेल तर सरकारला म्हणावा तुमच्या ज्या काही फौज फाटा आहे तो आणा आणि आम्हाला एकदाच मारून टाका. हळूहळू मरण्यापेक्षा एकदा मेलेलं बरं असं आम्हाला वाटायला लागले आजकाल. अशी परिस्थिती निर्माण केली या सरकारने.
शेतकऱ्याच्या भावना आता अतिशय उद्रेक होण्याच्या मार्गावर आहेत की आम्हाला मारून टाका, आम्हाला मारून टाका असं म्हणणारा शेतकरी तुम्हाला आणि मला अन्नधान्य देऊन जगवतोय आणि हेच आपण विसरतोय असं चित्र आता थोडं स्पष्ट होण्याच्या तयारीत वाटायला लागलेलं आहे. तर असं वाटतंय की बाबा हो, शेतकऱ्याला जगवा तर तुम्ही ना आम्ही जगू, आणि त्या जगण्यावर जर अडचण शेतकरी तर आता निर्माण होतोय, तो असं म्हणतोय की सरकार आम्ही शेतकऱ्याच्या पोटी जन्मलो म्हणून काय आमची चूक आहे का? तर बाबा शेतकऱ्याच्या आपण आव्हान करूया सरकारला की सरकारनं या घटनेकडे गांभीर्यानं पहा असं मी तुम्हाला आव्हान करतो. जे या गोष्टीसाठी काम करणारी यंत्रणा आहे, शासनाची असू लोकप्रतिनिधी असू, त्यांनी सुद्धा या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहावं अशी माफक अपेक्षा या निमित्तानं केल्यास चुकीची ठरणार नाही. तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha.